सर्व समाज बांधवांना जय शिवराय. संघर्ष योद्धा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी काही जण चुकीचा मॅसेज हा मार्केटमध्ये पसरवत आहे. मनोज दादांच्या सोबत आम्ही छत्रपती संभाजीनगरमधल्या जेवढ्याही मराठा संघटना आहेत, त्याचे महत्त्वाचे जे आपले पदाधिकारी आहेत, ते सर्व आम्ही मनोजदादाच्या भेटीला निघालेलो आहोत. मनोजदादांना सांगून की मनोजदादा, आम्ही तुमच्यासोबतच आहोत. जे चुकीचं वक्तव्य करीत आहे आम्ही त्यांचं समर्थन करत नाही. त्यामुळं आपण बघू शकतो या ठिकाणी ज्वलंत छावा संघटनेचे संस्थापक ज्ञानेश्वर गायकवाड पाटील आहे, छावाचे नितीन कदम पाटील आहे, बळीराजा संघटनेचे आपले निवृत्ती भाऊ डक पाटील आहेत, शैलेश भिसे पाटील आहेत, छावा श्रमिक संघटनेचे संस्थापक, आणि निलेश भाऊ ढवळे आहेत, केंद्रीय कार्याध्यक्ष आहेत, छावा संघटनेचे संस्थापक आहेत, आणि दत्ता घारे पाटील आहेत, कडुळे पाटील आहेत आणि कदम पाटील आहेत. आणि आम्ही आता मनोजदादांच्या भेटीसाठी चाललेलो आहोत आणि मनोजदादांना हा विश्वास द्यायला चाललेलो आहे की संभाजीनगरचे पूर्ण मराठा संघटना आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि मरते दम तक आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय शिवराय.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी.
जय शिवाजी.
शिवराय.
शिवराय, शिवराय.
भाऊ. थोडं.